नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका अद्भुत ऐतिहासिक प्रवासात. जवळपास २,००० वर्षांपूर्वी कोरलेली ही लेणी केवळ महाराष्ट्राचा नाही तर जगाचा वारसा आहे.
तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळी अर्थात अजिंठा लेणी या ठिकाणी. बुद्धांच्या कथा सांगणाऱ्या या भिंती, चित्रकला, शिल्पकला यांचा अद्भुत नजारा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्ते, तर आज आपण चाललेलो आहोत ऐतिहासिक अशी अजिंठा लेणी बघण्यासाठी. जळगावपासून जवळच असलेली अजिंठा लेणी बघण्यासाठी ही आमची गाडी आहे आणि चला आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाला.
मित्रांनो, सकाळी 9 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. अमळनेरपासून अजिंठा हा जवळपास 110 किलोमीटरचा प्रवास आहे. जाताना मध्ये जळगाव लागतं आणि गेल्या 3-4 दिवसामध्ये प्रचंड पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी वातावरण सुद्धा पावसाचं झालेलं आहे. रस्ता खूप खराब आहे, आपण पाहू शकता. आणि या सगळ्या पाण्यामधून अशा रस्त्यामधून वाट काढत सुद्धा आम्ही अजिंठ्याला चाललेलो आहोत आणि प्रार्थना एवढीच आहे की आज पाऊस पडू नये. मित्रांनो, सकाळचा नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत धरणगाव या ठिकाणी. इथं संत रविदास महाराज यांचा एक श्लोक पाहायला मिळाला, ऐसा चाहू राज में जहा मिले सबको अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. नाश्त्यासाठी मी खास खानदेशातील हे तर्री पोहे, त्यासोबत कांदा भजी, मिसळ आणि कचोरी असं बरंच काही घेतलेलं आहे.
Make a U-turn, then turn left.
मित्रांनो, इथून आत गेल्यानंतर अजिंठा लेणींच्या अलीकडंच 5 ते 6 किलोमीटर आपण जर का खाजगी वाहनातून गेलो असेल तर आपल्याला गाडी थांबवावी लागते. इथून पुढचा प्रवास हा महाराष्ट्र शासनाच्या बसनेच करावा लागतो. इथं गेल्यानंतर आपल्याला दिसतंय की नेपाळ किंवा जपानचे विदेशी पर्यटक पण इथं भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांना हाय हॅलो करून आता आम्ही आमची गाडी या ठिकाणी पार्क करत आहोत.
आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे अजिंठा लेणी या ठिकाणी. इथून पुढचा प्रवास हा आपण संपूर्ण लेणी पाहणार आहे, त्याची माहिती पण पाहणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण फिरणार आहे. मी उत्सुक आहे, चला तर मग.
बस स्थानकाकडे जात असतानाच या सुंदर दगडाच्या छोट्याशा मूर्ती विक्रीसाठी ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यासोबत रंगीबेरंगी कापडाच्या पिशव्या असतील, टोप्या असतील, त्याचबरोबर वेगवेगळे खडे असतील किंवा पारंपरिक दगड असतील, हे सुद्धा या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आपल्याला पाहायला मिळतील.
या निसर्गरम्य परिसरामध्ये थोडा वेळ चालत गेल्यानंतर आम्हाला इथं सुंदर असं एक छोटंसं बस स्थानक पाहायला मिळालं आणि एक 4 ते 5 मिनटं वाट पाहिल्यावरती आम्हाला बससुद्धा मिळून गेली. बसमधून 10 ते 15 मिनटं प्रवास केल्यानंतर आपण या अजिंठा लेण्यांच्या पायथ्याशी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. उतरल्यानंतर पहिल्यांदाच एवढी सारी माकडे आमचं स्वागत करायला असतील असं वाटलं नव्हतं. तर हा झाडावरती माकडं आहेत का माकडांचं झाड आहे हा प्रश्न माझ्या मनाला पडला आहे. मित्रांनो, बसने इथपर्यंत प्रवास केल्यानंतर लेण्यांच्या पायथ्यालाच एक तिकीट घर लागतं. इथं तिकीट काढल्यानंतर आणि थोडीफार चेकिंग झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये प्रवेश दिला जातो. मित्रांनो, आपणही जर या अजिंठा लेणी पाहण्याचा विचार करत असाल तर आपल्यासाठी एक महत्त्वाची माहिती, आठवड्यातील मंगळवार ते रविवार याच दिवशी या ठिकाणी प्रवेश मिळतो. सोमवारी मात्र या ठिकाणी प्रवेश आपल्याला मिळणार नाही. तसंच सकाळी 9 ते 5:30 या वेळेमध्ये आपण येऊ शकता. चला तर मग दगडामध्ये कोरलेल्या या पायऱ्या लवकरात लवकर चढून वर जाण्याचा आणि लवकर पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. मित्रांनो, वाघूर नदीच्या पात्राशेजारी एका घोड्याच्या नालाकृती आकारामध्ये खडकामध्ये कोरलेल्या या लेण्या आहेत. मित्रांनो, भगवान बुद्धांच्या काळानंतर जवळपास 700 वर्ष वापरात असलेली ही अजिंठा लेणी काहीशी अचानक सोडून दिली गेल्याचे दिसते. त्यानंतर जवळजवळ 1000 वर्षांहून ही अधिक काळ अज्ञात राहिलेली लेणी 1839 साली शिकारीसाठी निघालेला जॉन स्मिथ या ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्याच्या अविचितपणे नजरेस पडली आणि पुन्हा प्रकाशात आली. जॉन स्मिथला जिथे उभे असताना अजिंठा लेणी प्रथम दृष्टीस पडली ते ठिकाण, नालाकार पहाडाच्या कुशीत दडलेली लेणी आणि आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर यांचा भव्य देखावा उंचीवरील व्ह्यू पॉइंटवरून आपणास पाहायला मिळतो.
छतावरील दिसणाऱ्या पेंटिंग्ज म्हणजे चित्रकलेचा एक सुंदर नजारा आहे. या चित्रांमध्ये बुद्धांच्या जीवनावरतील आधारित काही कथा दाखवण्यात आलेल्या आहेत. येथील रंग देण्याची पद्धत सरळ व सुटसुटीत आहे. पहिल्यांदा आउटलाईन काढून त्यात रंग चिकटवण्यात आलेले आहेत. जिथे आवश्यक आहे तिथेच रंग वापरण्यात आलेले आहेत. त्यामुळे येथील चित्रशैली ही जगात आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवून आहे.
समोर पूजास्थळावर बुद्धांची एक विशाल मूर्ती आहे, जिच्या चेहऱ्यावरती उजव्या डाव्या बाजूने प्रकाश टाकल्यास एक गंभीर, तपस्वी आणि शांत बुद्धांची छटा पाहायला मिळते. या लेणीमध्ये 20 खांबांवर आधारित एक दालन आहे. खांबावर फारच सुंदर नक्षीकाम केलेले आहे. चित्रात जातक कथा दर्शवलेल्या असून त्या महात्मा बुद्धांच्या पूर्वजन्मावर आधारित आहेत. मित्रांनो, आपण ज्या लेणीमध्ये आत्ता चाललेलो आहोत ती सर्वात मोठी लेणी आहे. तुम्ही दारावरती सुद्धा पाहू शकता, शिल्पकलेमध्ये बारीक सारीक छटाही या ठिकाणी कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतील आणि हे सर्व दगडाचं बांधकाम आहे. ही जी लेणी आहे याच्यामध्ये जवळपास 28 खांब आहेत आणि या प्रत्येक खांबावरती नक्षीकाम केलेलं आहे. आपण बुद्धांच्या ज्यावेळेस मध्यभागी असलेल्या मूर्तीकडे जातो त्यावेळेस आत पूजास्थळी महात्मा बुद्धांच्या 6 मूर्ती आहेत. अष्टभयापासून ह्या संरक्षण करतात असा या ठिकाणी संदेश आहे. दारावरती द्वारपालांची जोडी दर्शवण्यात आलेली आहे. आणि खांबा पाठीमागे असलेल्या या छोट्याशा खोल्या पहा, ध्यानासाठी असलेल्या या खोल्या आहेत. मी आत जाऊन आपल्याला दाखवतो की या खोल्या नेमक्या कशा प्रकारच्या आहेत त्या. मित्रांनो, जी पुढची लेणी आपण पाहणार आहोत ती लेणी क्रमांक 3 आहे. हा एक अपूर्ण असलेला मठ आहे. दालनामधील हे खांब तयार करण्यासाठी जे प्राथमिक उत्खनन झालेलं होतं त्याच्यामधले हे अवशेष आहेत. काही इतिहास संशोधकांच्या मते सगळ्यात शेवटी ही लेणी तयार करायला घेतली होती आणि ती अपूर्ण राहिली. मित्रांनो, याच्या पुढची जी लेणी आपण पाहणार आहोत ती लेणी क्रमांक 6 ही इतकी वैशिष्ट्यपूर्ण आहे की ही लेणी दगडामध्ये 2 मजली आहे. आपण पाहू शकता 2 मजली लेणी आहे. समोर पाहिल्यावरती सभाकक्षात बुद्धांची पद्मासन मुद्रेत एक सुंदर आकृती आहे.
मित्रांनो, लेणी पाहत असताना बाहेरचं वातावरण बघा. नदीच्या पात्रावरती हा सुंदर पूल. अजून भरपूर लेणी आपल्याला पुढं पाहायच्या आहेत. आणि ही समोरची लेणी बघा, दगडाच्या खाली तयार केलेली ही लेणी आहे. मित्रांनो, ही जी लेणी आहे क्रमांक 7ची, हा देखील एक मठ आहे, पण ती एक मजली आहे. त्यात एक गर्भगृह, अष्टकोनी खांब असलेला एक हॉल आणि भिक्षुकांसाठी 8 लहान खोल्या आहेत. आणि मित्रांनो, गर्भगृहाच्या बाहेर पहा, डाव्या बाजूला 25 आणि उजव्या बाजूला 58 वेगवेगळ्या आसनांमध्ये बसलेल्या बुद्धांच्या या मूर्ती आहेत. मित्रांनो, पुढे जात असताना तुम्हाला उजव्या साईडला एक छोटीशी गुहा दिसते बघा. ती गुहा क्रमांक 8 आहे, पण ती अपूर्ण आहे, त्यामुळे तिकडं आपण जाणार नाही. आता पुढची जी गुहा आहे ती लेणी क्रमांक 9 आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या उजव्या बाजूला ही एक वेगळ्याच प्रकारचं वास्तुशिल्प आहे. वरच्या बाजूला छत कमानदार आहे, स्तूप वरच्या भागाच्या मध्यभागी आहे, त्याभोवती प्रदक्षिणा मार्गसुद्धा आहे आणि स्तूप हा उंच दंडगोलाकार पायावर बसलेला आहे. मित्रांनो, दालनात गेल्यावरती समोर बघा, एकाच दगडामध्ये कोरलेला हा अर्धवर्तुळाकार स्तूप आहे. स्पिंक या इतिहास संशोधकाच्या मते खांबांच्या वर आणि स्तूपाच्या मागे बुद्धांची रंगीत चित्रे आहेत, ज्यात पद्मपाणी आणि वज्रपाणी त्यांच्या शेजारी आहेत. मित्रांनो, ही आहे गुहा क्रमांक 10. हा एक विशाल प्रार्थना कक्ष आहे किंवा त्याला चैत्य असं म्हणतात. आणि काय योगायोग आहे बघा, शांततेचं प्रतीक असणारा पक्षी कबूतर आणि शांततेचं प्रतीक असणारे महामानव बुद्ध हे एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही गुहा क्रमांक 15 आहे. गुहेमध्ये 8 कोशांचा हॉल आहे जो गर्भगृहात संपतो आणि मध्यभागी तथागत गौतम बुद्धांची ध्यानावस्थेतील मूर्ती आहे.
मित्रांनो, दगडामध्ये कोरलेले हे जे हत्ती दिसत आहेत त्यांची एक दंतकथा आहे. हे हत्ती लोकांच्या एका मोठ्या गटाचं ऐकतात, त्या लोकांना खाली जाण्यास सांगतात कड्याच्या, वरून स्वतः उडी मारतात आणि उडी मारल्यानंतर ते स्वतःचं बलिदान देतात आणि लोक जगू शकतील, त्यांना अन्न मिळेल म्हणून त्यांचं अन्न हे स्वतःच बनतात. मित्रांनो, या दगडाच्या पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागेल, कारण की वर लेणी क्रमांक 16 आपल्याला त्या ठिकाणी पाहायची आहे. ही लेणी फार महत्त्वपूर्ण आहे, कारण की त्यात विविध चित्रे आहेत. त्याचसोबत आत जर का आपण पाहिलं तर जो गर्भगृह आहे म्हणजे पूजास्थान आहे, तिथं बुद्धांची एक विशाल आकृती आहे. परल म्लाद मुद्रा, हत्ती, घोडे, मगरीचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळतात, जे सुंदर आहेत. मित्रांनो, आपण जे निसर्गाचं सुंदर असं दृश्य समोर पाहतोय ते डोंगरावरून फेसाळत खाली कोसळणाऱ्या 7 धबधब्यांचं पाणी ज्या ठिकाणी एकत्र येतं तो सप्तकुंड नावाचा तलाव हा लेण्यांच्या पायथ्याशी आहे. आणि मित्रांनो, ही 19 नंबरची गुहा ही शिल्पकलेसाठी ओळखल्या जाणाऱ्या उत्तम नमुन्यांपैकी एक आहे. मित्रांनो, ही लेणी म्हणजे एक घोड्याच्या नालीच्या आकाराचे मंदिरच आहे. बुद्धाच्या काही आकृती आहेत आणि दगडामध्ये कोरलेली ही बुद्धाची मूर्ती. त्याचसोबत वर जर का आपण त्याच्या पाहिलं तर काही वेगवेगळ्या शिल्पकला, वेगवेगळ्या राजांच्या मूर्ती या प्रत्येक खांबामध्ये आणि दगडामध्ये कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतील. लेणी क्रमांक 20 हा एक मठ आहे आणि मध्यभागी बुद्धांची सिंहासनावरती बसलेली एक मूर्ती आहे. मित्रांनो, चालत असताना ह्या वेगवेगळ्या लेण्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की या डोंगराच्या पायथ्याला बघा, दगडाच्या शेवटीसुद्धा ह्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि ही जी लेणी आहे ती लेणी क्रमांक 24, कदाचित लाल दगडांपासून तयार केलेली ही लेणी आहे. आतमध्ये पाहिल्यानंतर असं वाटतं की जर ही लेणी अपूर्ण राहिली नसती तर कदाचित सर्वात उत्कृष्ट लेणी म्हणून ओळखली गेली असती.
आणि मित्रांनो, ही लेणी क्रमांक 26 पहा. शिल्पकलेचा अतिशय उत्तम नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ही गुहा क्रमांक 19 सारखीच आहे. ही लेणी खूपच मोठी आहे. त्यात विहार डिझाईनचे घटक आहेत. त्यामधील एका शिलालेखात असे म्हटले आहे की एका भिक्षू बुद्धभद्र आणि अश्मकाच्या राजाची सेवा करणाऱ्या त्याच्या मित्रमंत्र्यांनी ही विशाल गुहा भेट दिली होती. या लेणीमधील शिल्पे ही विस्तृत आणि अधिक गुंतागुंतीची आहेत. या लेणीत प्रदक्षिणा करण्यासाठी बाजूंच्या मार्गांसहित एक हॉल आहे. हा मार्ग कोरलेल्या बुद्धांच्या दंतकथांनी भरलेला आहे. आणि प्रदक्षिणा करत असताना उजव्या बाजूने जर का आपण गेलोत तर इथं बुद्धांच्या चरित्रातील काही दंतकथांची चित्र या ठिकाणी कोरलेली आहेत. अनेक शिल्प आहेत. मध्यभागी उभा असलेला हा स्तूप आणि बुद्धांचे मूर्तींचे काही अवशेष आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि या लेण्यांमधील सर्वात महत्त्वाचं शिल्प म्हणजे बुद्धांचं महापरिनिर्वाण मुद्रेतील जे वास्तुशिल्प आहे ते या ठिकाणी कोरलेलं आहे. या शिल्पामधील केलेलं बारीक काम आणि बुद्धांच्या चेहऱ्यावरची भावमुद्रा म्हणजे शिल्पकलेचा सर्वोत्कृष्ट नमुना आहे.
मित्रांनो, ही अभिमान वाटावी अशी वास्तुशिल्पे, समोर वाघूर नदीचा घोड्याच्या नालेच्या आकाराचा शांत परिसर, डोंगरांनी वेढलेला ही जागा निवडणाऱ्या भिक्षुकांच्या शांत वृत्तीचे आणि सौंदर्यदृष्टीचे कौतुकच करावे वाटते. भारावलेल्या मनानं परत जात असताना या नदीचा हा छोटासा पूल ओलांडून आपल्याला पलीकडे जायचं आहे. स्वागतालाही आणि आता निरोपालाही ही जमलेली माकडे पाहून याला चमत्कार म्हणावं की योगायोग हे मला समजत नाही. या ऐतिहासिक प्रवासाची आठवण राहावी म्हणून दगडांमध्ये कोरलेल्या मूर्त्यांपैकी एक मूर्ती मी घेण्याचं ठरवलं.
मी घेतलेली या ठिकाणी एक दगडापासून बनलेली छोटीशी राधाकृष्णाची मूर्ती.
मित्रांनो, माघारी जात असताना मनामध्ये अनेक प्रश्न पडलेले आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीशिवाय केवळ छिन्न्या आणि हातोडीने इतके मोठे डोंगर कसे कोरले असतील? 1200 ते 1500 वर्षांपूर्वीच्या कलाकारांनी बुद्ध धर्मावर किती अढळ श्रद्धा ठेवून हे काम केले असेल?
हा जागतिक वारसा पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल का? त्यांना हा इतिहास कळेल का? हे सगळे प्रश्न मनात ठेवून मी परतीचा प्रवास सुरू केला.
तर मित्रांनो, अजिंठा लेणीचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या अशाच एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय महाराष्ट्र.